नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपल्यासोबत भाजपचे नेते sudhir mungantiwar आहेत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. सर, आपल्या इकडे आता हाऊस सुरूच आहे, परंतु कर्नाटकच्या विधानसभेमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकरांचा फोटो जो आहे तो हटवण्यात आलेला आहे, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
नाही, हा जो कर्नाटक सरकारला दुर्बुद्धी सुचली आहे, विनाशकाले विपरीत बुद्धी, आणि कर्नाटक सरकारचा हिशोब जनता घेईल. स्वातंत्र्यवीर सावरकरांचा त्याग, कुर्बानी या देशाने बघितली आहे. तुम्ही एक दिवस सेल्युलर जेलमध्ये जाऊन दाखवा, एअर कंडिशन मध्ये बसून पैसे वाटून निवडणुका जिंकणारे हे कर्नाटकचं हे असं बैताड सरकार, हे मूर्ख सरकार, ज्यांना इतिहास माहीत नाही, हे निश्चितपणे पुढच्या निवडणुकीत पराभूत होईल. हा रेकॉर्ड करून ठेवा, पुढच्या निवडणुकीत कर्नाटक सरकारचे 12 वाजल्याशिवाय राहणार नाही.
पण हे कुठेतरी मुद्दामून करण्यात येते असं वाटतं का? कारण की rahul gandhi यांच्या माध्यमातून देखील अनेकदा वक्तव्य केली जातात आणि आज
नाही, असे वक्तव्य करून ते स्वतःच्या पायावर कुऱ्हाड हे मारताय. शेवटी असे वक्तव्य करण्याची आवश्यकता काय? कोणी तुमच्याबद्दल म्हणतो का हो की पंतप्रधान सिगरेट पितात म्हणून? तुमच्या नेत्याबद्दल कोणी असं म्हणतो का? मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की आपण अशा पद्धतीचे वक्तव्य करणं हे गैर आहे. ज्या स्वातंत्र्यवीर सावरकरांना इंग्रजांनी स्वातंत्र्याच्या संघर्षामध्ये, जेव्हा तुम्हाला हा इतिहास माहीत नसेल तर माहीत करा, पण त्यांच्या त्यागाची थट्टा उडवता तुम्ही, अपमान करता.
ज्या पद्धतीने आता संपूर्ण आमदारांनी ज्या आहे त्या शपथविधी जो आहे तो पार पडलेला आहे, बऱ्यापैकी आमदारांचा शपथविधी पार पडलेला आहे, त्यामुळे कुठेतरी अशी चर्चा सुरू झालेली आहे की आता कोणत्या आमदाराला कुठलं मंत्रिपद मिळणार, भाजपकडे किती मंत्री खाती असतील याबाबत आपल्याला काय माहिती आहे आणि बाकीचे जे तुमच्या महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत त्यांना किती मिळतील या संदर्भात काही चर्चा आहे का?
अशी माहिती कधी टीव्ही चॅनलवर दिली जाते का हो?
नाही, म्हणजे एक फिगर काय अशी
नाही, असं मला नाही वाटत. अशी माहिती कधीच टीव्ही चॅनलवर दिली जात नाही आणि जेव्हा द्यायची असते तेव्हा अधिकृतपणे पत्रकार परिषद घेऊन दिली जाते. अशी माहिती टीव्ही चॅनलला देण्याची पद्धत आणि प्रथा परंपरा नाही, शिष्टाचाराचा भाग नाही आहे. निर्णय झाल्यावर अधिकृतपणे आम्ही माहिती देऊ. आमची एक प्रेस नोट निघते आणि प्रेस नोट निघाल्यावर ती माहिती तुम्हाला प्राप्त होते.
माहिती अशी मिळाली की तुमच्याकडे देखील यंदा काहीतरी मोठी जबाबदारी देण्यात येणार आहे.
ईश्वर तुमचे शब्द खरे ठरवो, तुमचं कल्याण करो, ईश्वर तथास्तु म्हणो, यापेक्षा मी काय बोलू?
मेहबूबा मुफ्ती यांच्या मुलीच्या माध्यमातून अशी वक्तव्य करण्यात आले की हिंदुत्व हे एक आजार झालेला आहे, म्हणजे बिमारी झाली आहे, असे तुमचं म्हणणं आहे, त्याबद्दल
मला असं वाटतं की मी वनमंत्री आहे, काही असे प्राणी असतात ज्यांना सहज पाजलं तर ते मरतात.
काही लोकांना हे हिंदुत्वाचा गोडपणा पटत नाही. हिंदुत्व म्हणजे सहिष्णुता, हिंदुत्व प्रेम, हिंदुत्व त्याग, हिंदुत्व सेवा. हे समजायला त्यांना मला वाटतं की कोणत्या कुठेतरी हिंदुत्व समजून घ्यावं लागेल. त्यांना अजूनही औरंगजेब आठवतो, जो बापाला जेलमध्ये टाकून सत्ता प्राप्त करतो, जो भावाचा मुंडकं उडवतो. त्यांना प्रभू राम, हिंदुत्व हे कसं समजणार?
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधण्यासाठी. आपल्यासोबत sudhir mungantiwar होते, त्यांच्या माध्यमातून आपल्याशी जो तो संवाद साधण्यात आलेला आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.